Audio Jungle. Audio Jungle.
माझं नाव Ujwal Keskar. मी भारतीय जनता पार्टी प्रदेश नगर विकास प्रकोष्ठाचा maharashtra प्रांताचा संयोजक म्हणून काम करतो. महानगरपालिकेत 15 वर्ष मी नगरसेवक म्हणून काम केलं, विरोधी पक्षनेता होतो. आता 4 एप्रिलची माननीय धर्मादाय आयुक्त यांची जर ऑर्डर आपण बघितली तर त्या ऑर्डरमध्ये त्यांनी असं लिहिलेलं आहे, ज्या काही हप्ते तुमच्या ॲग्रीमेंटमध्ये ठरलेले आहेत त्याप्रमाणे जे पैसे येतील ते पैसे नॅशनलाइज किंवा शेड्यूल बँकेमध्ये जास्त व्याज देतील अशा ठिकाणी गुंतवा.
क्या बात है. बरं.
आणि त्यांनी हेही सांगितलं की ट्रस्टकडे जमा होणारी रक्कम ही एका बँकेमध्ये गुंतवू नका, मग ती नॅशनलाइज असो किंवा शेड्यूल असो.
अशी अट सुद्धा घातलेली आहे.
म्हणजे अशी अट, इतकी चांगली खबरदारी सन्माननीय धर्मादाय आयुक्त यांनी घेतली. त्याप्रमाणे माझी आता मागणी आहे की सन्माननीय माझे मित्र आहेत रवींद्र धंगेकर, त्यांनी हा विषय लावून धरला पाहिजे की विशाल गोखले आणि त्यांची जी कंपनी आहे आणि या धर्मादाय ट्रस्टमध्ये जो व्यवहार झाला ते पैसे जे ट्रस्टला मिळाले त्या ट्रस्टीनी ते पैसे धर्मादाय आयुक्त यांच्या आदेशानुसार नॅशनलाइज बँकेमध्ये ठेवले, शेड्यूल बँकेमध्ये ठेवले, त्याचा रेट ऑफ इंटरेस्ट काय होता, का ट्रस्टकडनं पैसे स्वतःच्या खात्यामध्ये वळवले.
त्याची सूचना आहे.
मला जे एका जैन समाजाच्या कार्यकर्त्यांनी सांगितलं की हे पैसे मी फार जबाबदारीने सांगतोय की हे पैसे त्यांनी त्यांच्या कंपन्यांच्या खात्यामध्ये ट्रान्सफर केले. धर्मादाय आयुक्त काय म्हणतात की ट्रस्टच्या नावाने ही रक्कम ही नॅशनलाइज बँकेमध्ये जे जास्त व्याज देतात त्यांच्याकडे ठेवा. यांनी काय केलं तर मला असं वाटतं की या संदर्भातला सर्व पत्रव्यवहार जो आहे आणि बँकांच्या ठेवलेल्या ठेवी या ट्रस्टींनी public डोमेनमध्ये देऊन टाका ना, दिलंच पाहिजे, कारण का ते काय त्यांची घरची प्रॉपर्टी नाही आहे, हा ट्रस्ट आहे.
अगदी अगदी. येस येस, बिलकुल. हां.
जैन मुनींना आंदोलन करावं लागतं हे दुर्दैव आहे. ज्यांनी सगळ्या जीवनाच्या सर्व सुखाचा त्याग केला त्यांना आंदोलनाला बसावं लागतं. पण असं आहे की जैन मुनींच्याकडे देखील अनेक गोष्टींच्या बाबतीत काही बाबी सांगताना फिल्टर करून सांगितल्या असं मला वाटतं.
अच्छा.
जे एक वकील याच्यामध्ये पहिल्यापासून होते, त्यांनी याच्या संदर्भामध्ये सांगायला पाहिजे होतं की बाबा हा आदेश दिला धर्मादाय आयुक्तांनी, ते सांगत होते परवानगी दिली, 1 तासात दिली, 24 तासात दिली, 15 दिवसात दिली, वर्षानुवर्ष प्रकरणं पेंडिंग आहेत, असं असताना कशी दिली? तर दिली कशी काय दिली हा विषय नाही, परंतु त्यांनी जी परवानगी दिली, जे आदेश दिले, त्या आदेशाची अंमलबजावणी झाली की नाही हे बघण्याची जबाबदारी कोणाची होती? जेव्हा तुम्ही आरोप करतोय, म्हणजे पांडे म्हणून ॲडव्होकेट पांडे साहेब आहेत, त्यांनी बघायला पाहिजे, सांगायला पाहिजे, आता पुढे यायला पाहिजे. आणि जर ट्रस्टीनी ही रक्कम ट्रस्टच्या नावाने धर्मादाय आयुक्तांच्या आदेशाप्रमाणे भरले नसतील तर त्यांच्यावर क्रिमिनल केस दाखल केल्या पाहिजे.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.